आदरणीय मोदीजींच्या हस्ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. कदाचित त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल काहीतरी काय इश्यूज असतील, इकोलॉजिकल इश्यूज असतील. मी देवेंद्रजींशी कानावर घातलं आहे आणि एक मागणी आहे की या छत्रपती शिवाजी महाराजांचं केंद्रात तर झालंच पाहिजे, पण महाराष्ट्रात देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास 48 एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे. ह्या सगळं हे जेव्हा आपण स्मारक स्थापन करतो किंवा बनवतो, त्याचा मूळ उद्दिष्टच एवढा असतो की भावी पिढीला त्यातनं काहीतरी एक विचार घेता येतील, एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल आणि चांगल्या प्रकारे त्या देशाची प्रगती होईल. ह्या सगळ्या फार वेळ न घेता एवढंच मी माझे सर्व शिवभक्तांच्या वतीने मी एवढीच विनंती करणार की ह्याची घोषणा आदरणीय अमित शहाजींनी आणि देवेंद्रजींनी करावी. शिवभक्तांचं आणि हे सर्व ज्या काय योजना आहेत याकरता संपूर्ण अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, या पूर्ण झाल्या तर निश्चितपणे त्याचा संपूर्ण आनंद महाराष्ट्राला नाही तर देशाला होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आज या ठिकाणी या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.